नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला ढेरी कमी करण्यासाठी काही व्यायाम सांगणार आहे. हे व्यायाम तुम्ही नियमाने केले तर तुमचं जे मोटापा आहे, ढेरी आहे, कमी होते, खूप कमी होते. ठीक आहे मित्रांनो, तर नॉर्मल राहते. सर्वात आधी असे समोर पाय करायचे आहेत आणि पायाचे बोटं खालीवरी करायचे आहेत, मागून हात ठेवायचे आहेत असे. त्यानंतर पायामध्ये एवढा अंतर घ्यायचा आहे आणि हात असे खांद्याच्या समान अंतरमध्ये करायचे आणि उजवा हात डाखना पायाला लावायचा आहे आणि डखना हात आहे असा पंजा समोर असला पाहिजे, डखण्या हाताचा असा पंजा समोर असला पाहिजे. त्यानंतर हे असं इकून करायचं आहे, अपोजिट साईडनं असं करायचं आहे. असं 4-5 वेळा करायचं आहे. सुरुवातीला हे सायलेंटमध्ये करायचं आहे, नंतर 1 मिनिट, सुरुवातीला 1 मिनिट करायचं आहे, नंतर जरासा आराम घ्यायचा आहे. आणि तुम्ही असं दररोज 5 मिनटं केलं तर तुमचा जो फॅट आहे ढेरीवरचा खूप कमी होतो. इथलचा फॅट, साईडचा फॅट, हा फॅट खूप कमी होते. आणि लगातार तुम्ही केलं 5-6 दिवस तक तुम्हाला खूप चांगला अनुभव मिळेल. पहिल्याच दिवशी याचा अनुभव मिळते तुम्हाला इन्स्टंट. तुम्हाला हलका हलका वाटेल तुमचं पोट. हे पहा, असं करायचं आहे 5 मिनटं लगातार. स्थित कोणासन म्हणतात याले. यानं किडनी चांगली राहते. तुम्हाला गॅस बनत असेल, पोटाची समस्या असेल तर पहा यानं दूर होऊन जाते, हलकं होते शरीर. असं 1 मिनटं करायचं आहे. नंतर जरासा विश्राम करायचा आहे, आराम करायचा आहे जरासा. असं दुसरं स्टेप करायचे, असं चक्की आसन करायचं आहे 5-6 मिनिट. यानंही तुमचा जो मोटापा आहे तो कमी होतो आणि हलका वाटेल तुम्हाला शरीर. हे बघा, असं क्लोकवाईज अँटी क्लोकवाईज सारखं उलटं फिरवायचं आहे. हे पहा, पुन्हा डबल असं करायचं आहे 1 मिनटं 2 मिनटं.
असं यानं मित्रांनो तुम्ही करून पहा, तुमची ढेरी कमी होते. आणि सकाळी उठलं की गुनगुनं पाणी प्यायचं आहे, जास्त गरम बी नाही जास्त थंड बी नाही, गुनगुनं पाणी प्यायचं आहे. त्यानं बी तुमचं जे फॅट आहे शरीरातला कमी होतो. हे बघा असे. आणि पोट बिन साफ होते, क्लीन होते पुरी बावडी. आणि सकाळी तुम्ही घेत असाल तर आवला ॲलोवेरा पतंजलीचं प्रोडक्ट आहे, तर 2 आवला ॲलोवेरा सकाळी तुम्ही मिक्स करून जरासं घेऊ शकता, 2-3 चम्मच. ठीक आहे, 2-3 चम्मच घ्यायचे आवला ॲलोवेरा ढकणात आणि ग्रहण करायचे आहे, तर त्यांनाही मोटापा कमी होते. आणि गाईचं गोमूत्र राहते, पतंजलीचं भेटते ते गाईचं गोमूत्रही तुम्ही घेऊ शकता, त्यांनाही मोटापा कमी होते. कॅन्सर असेल तुम्हाला कॅन्सर कमी होते, पुरी बॉडी क्लीन होते. जबरदस्त प्रोडक्ट आहे. हे बघा असे स्वामी रामदेव बाबा हाच व्यायाम शिकवतात जास्त मोटापा कमी करण्यासाठी. आणि दुसरा असं बसून प्राणायाम, 2-3 प्राणायाम. पहिला भस्त्रिका प्राणायाम बघा, त्यानंतर ह्यो झाला की कपालभाती प्राणायाम, पोट असं हलवायचं राहते. कपालभाती प्राणायाम, नासिकातून श्वास बाहेर सोडायचा, पोट आपण मध्ये आत जाते, असे पोटाला आरामशीर बारीक बारीक झटके भेटतात. नासिकातून श्वास बाहेर सोडण्यावर पूर्ण लक्ष द्यायचं, ध्यान केंद्रित करायचं. असं बसून 5-6 मिनिट लगातार कपालभाती प्राणायाम करायचा आहे. नॉर्मल व्यक्ती कपालभाती प्राणायाम दररोज सकाळी उठले की मोटापा कमी करण्यासाठी करू शकता. आणि कपालभाती प्राणायामच्या सावधानी आहेत. जेवणाच्या 1 घंट्याच्या नंतर कपालभाती प्राणायाम नाही करायचा. 4 घंटे झाले की जेवणाच्या नंतर कपालभाती नाही प्राणायाम नाही करायचा. 4 घंटेच्या नंतर किंवा करायचा, किंवा 4-5 घंटेच्या नंतर कपालभाती प्राणायाम तुम्ही करू शकता. ठीक आहे. आणि प्रेग्नेंट लेडीजनं कपालभाती प्राणायाम नाही करायचा. ज्यांचं पोटाचं ऑपरेशन व्हायला असेल त्यांनीही कपालभाती प्राणायाम नाही करायचा. त्यांनी असे बसून जे जास्त बिमार व्यक्ती आहेत, जास्त कमरदर्द असेल त्यांना, कमरदर्दसाठी बी मी तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवतो. तुम्हाला जर पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये यस करा. ठीक आहे.
तर मी तिच्यावर बिन एक व्हिडिओ बनवील. आजचा मोटापावर हे मोटापा कमी करण्यासाठी नाशिकातून श्वास बाहेर सोडायचा असतं, लगातार 5 मिनटं करायचे आहे. तर 5 मिनटाचा एक राऊंड, असे 5 राऊंड करायचे म्हणजे 25 मिनटं. सकाळी 5 वाजता 4:30 वाजता उठायचं, अर्ध्या घंट्यात रेडी व्हायचं, मस्त चांगल्या ठिकाणी जाऊन बसायचं 5 वाजता, ठीक आहे. आणि नाशिकातून श्वास बाहेर सोडायचा. मध्यम गतीनं, तीव्र गतीनं किंवा धीमी गतीनं, जे तुमच्या शक्तीनुसार तुम्ही करू शकता. युवा असतील, यंगस्टार असतील तर तीव्र गतीनं करू शकता. जे मध्यम असतील ते मध्यम गतीनं. आणि जे नॉर्मल असतील, बुढे असतील, म्हातारे असतील, त्यांनी सायलेंटही करू शकता. ते बघा, नाशिकातून श्वास बाहेर सोडायचा आहे सायलेंटमध्ये. हे नॉर्मल व्यायाम आहे. तर मोटापा कमी करण्यासाठी एवढे उपाय तुम्ही यूज करा लगातार. आणि जास्त स्थित कोणाचा आणि कपालभाती प्राणायाम करा आणि सकाळी गुणगुण पाणी पिया. तुम्हाला तुमचा मोटापा कमी होईल आणि तुम्हाला फार चांगलं वाटेल. जिथलं शरीर फिट राहते तितकी माणसाला ऊर्जा भेटते आणि हॅप्पी राहते माणूस, खुश राहते असं म्हणणं आहे. आणि हे खरं बी नाही. जिथलं जास्त फिटनेस असेल, तिथलं जास्त हॅपीनेस भेटते आपल्याला आणि माणूस मस्त खुश राहते, आनंद राहते. ठीक आहे. आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कमर, खूप लोकांची कमर दुखते, हिच्यावर स्पेशल व्हिडिओ आपण बनवू. व्हिडिओ पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये येस नक्की सांगा, पाहिजेत किंवा नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, धन्यवाद.